नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जय दरवाजातून येतात, मंजिरीकडे एकटक बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झाले सर? तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तू आज खूपच छान दिसते हा. आता जय पुढे काही बोलणार तेच नाना येतात आणि जयला म्हणू लागतात, अरे जय आलास, ए आतमध्ये ये बरं, मी केव्हाची वाट बघत होतो तुझी. तेव्हा जय मनाशीच म्हणतो, हा म्हातारापणा आत्ताच इथे कलमडला, चांगलं सुरुवात केली होती मी बोलायला पण नाही. तर आता लगेच जय आणि नाना आणि मंजिरी तिघेही आतमध्ये येतात. मंजिरी आता बायकांजवळ जाऊन बसते. तेव्हा आता लगेच नाना म्हणू लागतात, बैस इथे, तुला काही चहा कॉफी आणू का? तेव्हा जय म्हणतो नाही. तर आता मंजिरी तिकडे बायकांजवळ उभी असते. तिथे जाऊन आता जय पुन्हा तिच्याकडे बघू लागतो आणि तिच्याजवळ जाऊन उभी असतो. आता मात्र मंजिरीचं लक्ष जयकडे जातं. तर लगेच तो म्हणू लागतो, खरंच खूप मस्त सजावट केली ना, खूप भारी वाटतंय ना. तेव्हा आता रुजिता म्हणू लागते, जय सर आलात तुम्ही? तेव्हा जय म्हणतो, हो खरंच खूप भारी वाटतंय हा, आज गोकुळाष्टमी, त्यात घरात पाळणा हलला, एकदम योगायोग सगळं बरोबर झालं ना. तेव्हा लगेच आता एक काकू म्हणू लागतात, अगं रुजिदा तुला आठवतं तुमच्या लग्नाच्या आधी काय झालं होतं ते? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो आठवतं. तेव्हा त्या काकू म्हणू लागतात, बघ आज दोन वर्षापूर्वीच तेव्हा तू तुझ्या नवऱ्याबरोबर पाळणा हलवला होता आणि गोकुळाष्टमीचा हा पाळणा तुम्ही दोघांनी हलवताच लगेच तुमचं लग्न जमलं आणि आज बघ तुमच्याच घरात पाळणा हललाय, बघ देवाचा योगायोग काय असतो ते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, बरोबर बोलला काकू तुम्ही, बघ रुजिदा यालाच तर स्वर्गात ज्या देवाने गाठी बांधलेल्या असतात ना त्या म्हणतात आणि असेच आपल्याला देव कौल देत असतात. ते आता लगेच इन्स्पेक्टर जय मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे सगळं असं आहे तर, त्यामुळे मग मलाही आज मंजिरीबरोबर पाळणा हलवावाच लागेल, म्हणजे निदान ही लोकं आमच्या दोघांच्या लग्नाचा विचार करतील, मग मला मंजिरीला बाहेर फिरायला घेऊन जायला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, हो की नाही? मग मला पाळणा हलावाच लागतो याच. तेव्हा आता लगेच त्या काकू म्हणू लागतात, चला चला आता पूजा झाली ना, पुढचा कार्यक्रम करून घेऊया. तर आता लगेच जय मंजिरीला म्हणू लागतो, आता काय कार्यक्रम करायचा आहे? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अहो कृष्णाच्या जन्माचा कार्यक्रम, आता बघा किती मस्त वाटेल तुम्हाला ते. आता ना कृष्णाला दही भाताने आंघोळ घालायची, मग त्याचं नाव ठेवायचं, पाळण्यात जोजवायचं, मग एक एक करून सगळ्यांनी पाळणा हलवायचा, असा कार्यक्रम असतो हा. तेव्हा लगेच आता इथे जय मंजिरीला म्हणू लागतो, मग एक काम करायचं का मंजिरी, आपण दोघे मिळून पाळणा हलवूया असं म्हणणार तेच लगेच आता रुजिदा मंजिरीला आवाज देते. आता मंजिरी जयचं बोलणं न ऐकताच तिथून पटकन जाते. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा इकडे रुजिदा म्हणत असते, अगं एवढा घरात मस्त कार्यक्रम चालू आहे, हा निखिल कुठे आहे? किती वेळचं शोधते मी त्याला, कुठे गेलाय बरं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, थांब रुजिदा, काळजी करू नको, मी ना त्याला फोन लावून बघते असे म्हणून आता मंजिरी इथे निखिलला फोन लावत असते, पण त्याचा काही फोन लागतच नाही. तेव्हा रुजिदाला आता मंजिरी म्हणू लागते, तू नको काळजी करू, एवढा छान कार्यक्रम आहे की नाही बाळाचा, मग तू मस्त एन्जॉय कर ना, येईल तो इतक्यात. तर आता जय मात्र खूपच रागाने रुजिदाकडे बघत असतो, कारण आता तो जो काही बोलला ते मंजिरीने ऐकलेलंच नसतं. त्यानंतर इकडे आता राया अण्णांचं काम करण्यासाठी अड्ड्यावरती पोचलेला असतो. तेव्हा तो डिफिकलला म्हणू लागतो, अरे इथे घंटा वाजवत कुठे चाललाय जोरजोरात आवाज करत, आपल्याला जाऊन पकडायचंय त्या माणसांना, त्यामुळे गुपचूप चल असे म्हणून आता दरवाजा उघडून त्या रूममध्ये आता इथे राया, डिफिकल आणि डंकी तिघेही घुसलेले असतात. आता मात्र खूपच अडगळीचं सामान ठेवलेलं असतं त्या रूममध्ये. आता अंधारही असतो. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ काहीही दिसत नाहीये. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे मग टॉर्च लाव ना, मोबाईल कशाला आहे तुझ्याकडे? आता लगेच मोबाईलचा उजेड लावून राया डिफिकल हळूहळू पुढे जात असतात आणि आवाज देत असतात, कोण आहे का तिकडे, कोणी लपून बसलंय का, बाहेर या. तेव्हा राया म्हणत असतो, ए सावध राहा बरं का, कोणीही गुपचूप वार करेल, कदाचित हा आपल्याला अडकवण्यासाठी सापळा रचलेला असेल बरं का. तेव्हा डिफिकल म्हणतो, हो भाऊ काळजी करू नको. त्याच वेळेस आता लगेच इथे एका गोणीमध्ये खूप साऱ्या काचेच्या बाटल्या ठेवलेल्या असतात दारूच्या, पण त्या रिकाम्या असतात. तेव्हा आता राया त्या बाटल्या हातात घेऊन बघू लागतो आणि म्हणू लागतो, या बाटल्या इकडे कुणी आणल्या असतील बरं, आणि त्या पण रिकाम्या. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, काहीतरी गडबड दिसते राया भाऊ. तेव्हा राया म्हणू लागतो, या सगळ्या गोण्या बाहेर घ्या बरं, तिकडे तिकडे लावून द्या या सगळ्या गोण्या. आता मात्र इकडे सर्व बायका आता म्हणू लागतात, चला आता कृष्णाचा पाळणा हलवण्याची वेळ झाली, आधी सगळ्यात आधी मान बाळाच्या आईचा आहे बरं का, चल रुजिदा. आता रुजिदा बसते आणि लगेच कृष्णाचा पाळणा हलू लागते. तर आता इथे जय मनाशीच म्हणत असतो, आता ही मंजिरी पाळणा हलवायला गेली की तिच्या पाठोपाठ मी पण तिथे जाऊन उभी राहणार आणि तिच्याबरोबर पाळणा हलवणार. पण मात्र इथे ईशा मनाशीच म्हणत असते, अगं मंजिरी तुला खूप पुढे पुढे करायची हौस आहे ना, पण आता बघ मम्मी जरी नसली ना तरी मी काही तुला पाळणा हलवू देणार नाही असे म्हणून आता ईशाही त्या पाळण्याजवळच उभी असते. आता मंजिरी पुढे जाणार तेच ईशा म्हणू लागते, थांब ना मंजिरी, एकेकाच होऊ दे ना. आता ईशा एक एक करून सगळ्या बायकांना पाळणा हलवण्यासाठी बसवत असते. तरी ते मंजिरी म्हणू लागते, मला पण पाळणा हलवायचं आहे, पण ही ईशा मला बोलवतच नाही आहे.
का बरं असं करते? कदाचित बहुतेक सगळ्यात शेवट मलाच हलवावं लागेल. तेव्हा आता इथे जय म्हणू लागतो, मला जायचं या मंजिरीबरोबर ती पाळणा हलवायला, पण ही ईशा हिला का बोलवत नाही आहे तेच समजत नाही. तर इकडे आता राया टॉर्च लावून सगळ्या रूममध्ये अंधारात कोणी लपेल आहे की नाही हे बघत असतो. त्याच वेळेस त्याला आता एका माणसाच्या चपला तिथे दिसू लागतात, म्हणजे तो माणूसच तिथे लपलेला असतो. तेव्हा लगेच राया डिफिकल्ट डंकीला आवाज देऊ लागतो, अरे भावांनो इकडे कोणीतरी आहे, पळा पटकन. त्याच वेळेस तो माणूस आता तिथून पळून जातो. तेव्हा लगेच राया डिफिकल आणि डंकीला म्हणू लागतो, अरे पळाला तो, इकडनं नाही आपल्याला जाता येणार, इकडनं जावं लागेल आपल्याला, चला पटकन बाहेर. त्याच वेळेस आता लगेच रुजिदाचा रायाला फोन येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे, बहिणीचा फोन आला, आता तर फोन घ्यावाच लागेल. तेव्हा लगेच राया फोन घेतो. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, अरे राया घाबरलास ना, जीजी आणि नानाला घाबरलास ना, नाही आला ना, बहिणीने एवढं बोलवलं तरी नाही आला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं नाही गं बहीण, असं काहीही नाही आहे, घाबरतो कशाला मी, आणि आईवडील बोलले तर उलट चांगलंच असतंय, त्यामुळे मी जीजीला घाबरलो म्हणून नाही आलं, जरा ना अण्णाचं काम आलं होतं ना म्हणून ते पूर्ण करण्यासाठी आलो, मी येणारच आहे तिकडे. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, लगेच ये मग, आणि जर तू नाही आलास ना मी तुझ्याशी बोलणार नाही आहे, सांगून ठेवते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही असं कसं, बहिणीने बोलावलं म्हटल्यानंतर यावंच लागेल. असे म्हणून फोन बंद होताच राया डिफिकल्ट डंकी त्या दरवाजा कुलूप लावतात आणि चावी रायाच्या खिशात राया ठेवतो आणि तिथून निघालेले असतात. आता मात्र गाडीच चालू होत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, उतरा पटकन खाली उतरा, काय झालं या गाडीला, दुष्काळात तेरावा काय म्हणतात ना, मला ना कळतच नाही, मला तिकडे पोचायचं आहे आणि आता ही गाडीच चालू होत नाही. आता डिफिकल्ट डंकी बघू लागतात नेमकं गाडीला झालंय काय, पण तरीही काहीही सुचत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, असं करा तुम्ही दोघं बघा हिला काय झालंय, तोपर्यंत मी जातो पळत पळत. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, काय, अरे राया भाऊ गाडीवर जायला वीस मिनटं लागतात, तू काय सकाळी पोचणार आहे का, कसा जाशील तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ पंढरपूर आपलंच आहे, तू काळजी करू नको, मी बरोबर जातो. असे म्हणून धावतच राया आता इकडे मंजिरीच्या घरी निघालेला असतो. तर इकडे एक एक करून सगळ्या बायकांचा आता पाळणा हलवून झालेला असतो. आता ईशा म्हणू लागते, आता माझा नंबर. मग आता ईशा पाळणा हलवते आणि त्यानंतर ती मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी ये आता सगळ्यांचं झालंय, आता तुझा नंबर हा. असे म्हणून आता ईशा तिथून जाणार. तेच लगेच आता इन्स्पेक्टर जे मंजिरीजवळ येऊन उभं राहायला लागतो. तेव्हा ईशा त्याला धडकते आणि लगेच जय तिला पकडतो. तेव्हा ईशा म्हणू लागते, आई गं मला खूप लागलंय, बहुतेक माझा पाय मुरगळलाय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही नाही मी पकडलं ना, काहीही झालेलं नाही आहे. तेव्हा लगेच आता ईशा त्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, नाही हो खरंच खूप लागलंय मला, मला तिकडे जाऊन बसवा ना प्लीज.
असे म्हणून आता लगेच जय ईशाला तिकडे सोफ्यावरती जाऊन बसवतो. तेव्हा ईशा काही त्याचा हात सोडत नाही आणि म्हणू लागते, हो खरंच खूप दुखतंय हो, कुठे लागले असेल हो, मला काय झालं असेल. तर मात्र जयला इकडे मंजिरीबरोबर पाळणा हलवायचा असतो, पण आता ईशा काही सोडतच नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, काय नाटकी पोरगी हे, एकदम आईवरती गेली, आई नाही आहे पण तिची कमी काही सोडत नाही आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणत असतो, अगं ईशा काही झालेलं नाही आहे, तू बैस इथे आराम कर बरं, काही होणार नाही तुला, सोड माझा हात सोड, असे आता जय म्हणत असतो. तर इथे मंजिरी आता खूपच आनंदात पाळणा हलवत असते आणि एकटक बाळकृष्णाकडे बघत असते. आता मात्र रुजितालाही खूपच आनंद झालेला असतो. नानाही मंजिरीकडे बघत असतात. त्याच वेळेस आता पाळण्याची जी दोर बांधलेली असते ती दोर तुटू लागते. एक एक धागा त्यातून निसटत असतो, पण हे काही कुणाच्याही लक्षात येत नसतं. सगळ्या बायका इथे कृष्णाचं भजन म्हणत असतात आणि टाळ्या वाजवत नाचत दंग झालेले असतात. आता लगेच जय मंजिरीजवळ येऊन उभी राहतो आणि आता मंजिरीकडे एकटक बघत असतो. तर इकडे रायाने ज्या खोलीला दरवाजाच्या म्हणजे अण्णांनी सांगितलेल्या त्या अडगळीच्या रूमला कुलूप लावलेलं असतं, तिथे मात्र जो माणूस लपून बसलेला असतो ना तो दुसरा तिसरा कोणी नसून निखिल आणि त्याचा मित्र सनी ते दोघेच असतात. आता मात्र इथे निखिल आणि सनी त्या दरवाजाजवळ आलेले असतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे, रायाने तर या रूमला आता कुलूप लावलंय, आता काय करायचं, आपल्याला त्या दारूच्या बाटल्या म्हणजे विकाव्याच लागतील, नाहीतर आपल्याला पैसे मिळणार नाही, काही करून आपल्याला तो सगळा माल बाहेर काढावाच लागेल. तेव्हा सनी म्हणू लागतो, अरे हो हे सगळं ठीक आहे, आपला सगळा प्लॅन झाला होता, पण ऐनवेळेस हा राया आला आणि त्याने आता इथे खोली बंद करून टाकली, आता काय करायचं. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, आपल्याला रायाकडून चावी मिळवावीच लागेल, मग त्यासाठी काहीही करावं लागलं तरी चालेल, असे म्हणून निखिल आणि सनी दोघेही इकडे घरी निघालेले असतात. तर आता इथे रायाही धावत धावत आता मंजिरीच्या घरात जवळ आलेला असतो. तर आता इथे मंजिरी पाळणा हलवत असतानाच आता लगेच त्या पाळण्याचा दोर तुटणार ते जय पकडायला जातो. तेवढ्यात पाठीमागनं धावतच राया येतो आणि जयला ढकलून देतो आणि पटकन ती तुटणारी दोर हातात पकडतो. आता मात्र सर्वजण रायाकडेच बघू लागतात. तर आता मंजिरी ही रायाकडे बघत असते, ती खूप घाबरलेली असते, कारण आता खरंच देवाचा पाळणा तिच्या हातून निसटलेला असतो. त्यामुळे बरं झालं राया पटकन येऊन त्यांनी सगळं काही वेळेवर वाचवलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय मात्र इथे रायाकडे खूपच रागाने बघू लागतो. तेव्हा लगेच आता एक काकू म्हणू लागतात, बरं झालं खूप मोठा अनर्थ होण्यापासून वाचला राया, तू वेळेवरती आला बरं झालं, नाहीतर ना आज खूप मोठा अपशकून झाला असता, बरं झालं तू वेळेवर आला आणि सगळं काही ठीक केलं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो हो काळजी करू नका, आता काही झालेलं नाही आहे. तेव्हा लगेच आता काकू म्हणू लागतात, आता राया तू पकडलीस ना दोर, मग दोघे मिळून आता झोका हलवा. तेव्हा आता मंजिरी मात्र रायाकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मॅडम सगळ्या म्हणतायत तर हलवूया की आपण दोघे झोका, चला ना. आता मंजिरी ही लगेच रायाच्या हातात हात लावते आणि ती दोर पकडते. आता दोघेही इथे मस्त कृष्णाचा पाळणा हलवत असतात. आता मात्र इथे जयला खूपच राग येतो, कारण त्याला मंजिरीबरोबर पाळणा हलवायचा असतो. पण आता रायामुळे सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. आता मात्र सर्वजण इथे मस्त टाळ्या वाजवतात आणि भजन म्हणत असतात. तर आता लगेच राया आणि मंजिरी दोघेही खूपच छान असे हसत असतात आणि पाळणा हलवत असतात. त्यानंतर आता कार्यक्रम आटोपतात, सगळ्या बायकाही निघालेल्या असतात. तेव्हा राया आता आपल्या भाचीला घेतो आणि म्हणू लागतो, काय गोड दिसायली ना आपली भाची, खरंच खूप भारी. तुझ्यासाठी एवढ्या समध्या बायका आल्या होत्या, एवढा मोठा कार्यक्रम ठेवला होता, अरे बापरे, म्हणूनच तर मी आलो ना. तेव्हा लगेच रुचिता म्हणू लागते, बरं झालं, जर मामा आला नसता ना तर आम्ही त्याच्याशी बोलणारच नव्हतो. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं, मामाला बोलावलं म्हटल्यानंतर तो येणारच. आता मात्र जय खूपच रागाने रायाकडे बघत असतो. तेव्हा नाना मात्र खूपच हसत असतात, कारण राया इवल्याशा बाळाबरोबर खूपच गप्पा मारत असतो. तेव्हा लगेच राया आता बाळ रुजिदाच्या हाती देतो आणि म्हणू लागतो, चला आता मामाला निघावं लागेल, मला काम आहे ना, असे म्हणून आता लगेच आता इथे पूजेचं दर्शन घेतल्यानंतर राया मंजिरीकडून प्रसाद घेतो आणि म्हणू लागतो, चला मॅडम निघतो मी या, असे म्हणून आता राया इथे घराबाहेर पडलेला असतो. त्याच पाठोपाठ लगेच आता जयही तिथून बाहेर येतो आणि दरवाजातच रायाला तिथे बाहेर थांबवतो आणि म्हणू लागतो, ए राया, आजही तू ऐन वेळेस येऊन माझ्या प्लॅनवर पाणी सोडलं ना, का मध्ये येतो तू सारखा सारखा माझ्या? तेव्हा राया म्हणू लागतो, ओ सर, जे काही घडत असतं ना ते विठुरायाच्या मनात असतं ना तसंच होत असतं, त्यामुळे तुम्ही कशाला काळजी करताय? तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, खूप हौस आहे ना तुला उड्या मारायची, आता बघ उद्या दहीहंडी ना, मग बघ दहीहंडी फोडायला कोण जिंकतं ते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग विषय आहे का, अहो तीन वर्ष झाले जय सर मी जिंकतोय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, उद्या तर हा राजाच जिंकणार. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो राजा तर तीन वर्षापासून मीच होतोय ना, त्यामुळे मीच जिंकणार, हा मान मलाच मिळणार. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, खूप हौस आहे ना तुला, बघ उद्या आता तुझी कशी जिरवत होते, तुझी कशी ना वाट लावतो ते बघ असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अरे बापरे, चॅलेंज देता की काय? तेव्हा आता जय आपला हात पुढे करतो आणि म्हणू लागतो, हो चॅलेंज एक्सेप्टेड. बघ नाही तुझी तीन वर्षाची मान मर्यादा मोडून तुला हरवलं ना उद्या तर नावाचा जय नाही हं. चल तुला आहे का मंजूर चॅलेंज? तेव्हा लगेच राया ही आता जयच्या हातात हात देतो आणि म्हणू लागतो, ठीक आहे तुम्हाला भाग घ्यायचा आहे ना मग घ्या, मग बघूया तुम्ही कसे जिंकता ते, मी पण तुम्हाला कसा जिंकू देतोय तेच मी बघतो. असे म्हणून आता रायाही जयच्या हातात हात मिळवतो. आता मात्र जय खूपच रागाने तिथून निघून जातो. तर आता हे सगळं बोलणं इथे मंजिरी आणि रुजिदाने ऐकलेलं असतं. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे जय आता त्याच्या माणसांना म्हणत असतो, हे बघा राया ज्या खांद्यावरती उभी राहणार आहे ना तो खांदा आपल्याला विकत घ्यायचा आहे. रायाचा आज गेम व्हायलाच पाहिजे. तर आता इथे मंजिरी ही दहीहंडी फोडण्याच्या कार्यक्रमाला आलेली असते. त्याच वेळेस तो माणूस आता राया ज्या माणसाच्या खांद्यावरती उभी राहणार त्या माणसाला पैसे देत असतो आणि म्हणत असतो, आज हा राया वाचला नाही पाहिजे, त्याचे प्राण आज संपले पाहिजे. आता मात्र मंजिरीने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता इथे राया वरती दहीहंडी फोडायला जाणार, तेच मंजिरी आता त्या माणसाला खाली ओढते आणि धावत स्वतः वर जाते आणि रायाला मदत करते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर तुम्ही इकडे काय करताय? तेव्हा मंजिरी आता लगेच आपला हात पुढे करते आणि त्या माणसाला ढकलून स्वतः रायाचा भार झेलते. आता मात्र राया दहीहंडी फोडतो आणि दोघेही आता खाली पडतात. एकमेकांच्या मिठीत राया आणि मंजिरी एकमेकांकडेच बघत असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो मॅडम तुम्ही कशाला आला होता एवढ्यावरती, आता लागलं असेल ना तुम्हाला? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया तू तर म्हणत असतो ना सामना कसा बराबरीने व्हायला पाहिजे, म्हणूनच मी आले होते. तेव्हा लगेच राया म्हणतो, हंगाशी एकदम भारी. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.